नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव चव्हाण, जैविक शेती तंत्रज्ञान मार्गदर्शक. आज आपण हिंगोली जिल्ह्यामधील केसापूर या गावामध्ये गोविंद टेकाळे या शेतकरी मित्राकडे आलेलो आहे. यांनी त्यांच्या शेतीसाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञान, जे की जगातलं सगळ्यात प्रभावशाली औषध त्यांच्या शेतीसाठी वापरलेलं आहे, त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे की त्यांनी किती वर्षापासून हे तंत्रज्ञान वापरतात आणि दरवर्षी त्यांना किती उत्पन्न होते आणि यावर्षीसुद्धा किती होते आणि त्यांनी किती एकरला वापरलं आणि आजूबाजूचे शेतकरी वर्ग त्यांचं काय म्हणणं आहे, याबद्दल आपण सविस्तर त्यांची चर्चा करू. नमस्कार हो.
नमस्कार सर.
तुम्ही हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान किती वर्षापासून वापरता
माझं चार पाच वर्ष चालू आहे सर.
आणि पहिल्या वर्षी तुम्हाला किती उत्पन्न झालं होतं याच्यापासून?
पहिल्या वर्षी जसं वापरावं कंपनीच्या हिशोबाने जसं वापरलं नाही मी एका एकरात
म्हणजे शेड्यूलनुसार सांगितलं होतं त्या पद्धतीने वापरलं.
शेड्यूलनुसार वापरलं. याच अं, पूर्ण दोन एकराचं क्षेत्र आहे, तर दोन एकराच्या जगताप सरांनी मला न- तीन किलो वापरला वापरलं होतं मी.
हं.
तर अर्ध्याच हिशामध्ये वापरलं होतं आणि अर्ध्या ह्याच्यात वापरलं नव्हतं. त्याच्यामध्ये भरपूर रिझल्ट मिळाला मला. तेव्हापासून मी जे चालू केले तर म्हणजे बरंच वाढ त्यांच्यात वा वापरण्याची वाढ जास्त व- केलेली आहे आणि उत्पन्न पण भरपूर आलेलं आहे.
आ- आणि त्या दिवशी त्या पहिल्या वर्षी तुम्हाला ते रिझल्ट आल्यानंतर तुम्ही नंतर शेड्यूलनुसार वापरायला लागले, तर मागलच्या वर्षी तुम्हाला किती किती आलं उत्पन्न?
त्याच्यामुळं नंबर एक. जसं शेड्यूलनुसार वापरायला तेव्हापासून मला भरपूर रिझल्ट आला. ज्याच्या रासायनिकमध्ये होतं त्यावेळेस मला जास्तीत जास्त पंचवीस तीसपर्यंत अठ्ठावीसपर्यंतच जात जात.
अठ्ठावीस
खर्च पण वा वाढ होत होती ती. आणि जसं मी दोन ते वर्षापासून कंटिन्यू मला रिझल्ट तिचा येतो आहे, तर गेल्या वर्षी पण मला एक्केचाळीस क्विंटलचा ॲव्हरेज आलं होतं एकरी.
एकरी एक्केचाळीस क्विंटल,
हां, तर तेरा हजार रुपये खर्च केला होता गेल्या वर्षी, फक्त तेरा एका एकरामध्ये.
फक्त तेरा हजार. म्हणजे काय वापरलं होतं तेरा हजारमध्ये?
तर त्याच्यात डी ए पी आणि दहा सव्वीस आणि चौदा पस्तीस चौदा ह्या तीन पोते वापरले होते.
हां,
आणि जर बाकीचं समजा अं, दोन औषधं सोडले होते मी वॉटर सोडलं गेल्या वर्षी.
हे किती किलो टाकलं होतं मल्टीप्लायर?
गेल्या वर्षी मल्टीप्लाय ते अकरा किलो वापरलं होतं मी.
म्हणजे एकरी एका किलो, म्हणजे प्रति महिन्याला एक किलो टाकलं.
प्रति महिन्याला एक किलो वापरलं होतं आणि स्प्रे बीज प्रक्रिया पण केली होती.
बीज प्रक्रिया केली होती का?
तसं तर गेल्या वर्षी मी दोन महिन्याच्या लेट नंतर वापरलं होतं आणि यावर्षी जे केलं आहे मी तर हे सुरुवाती बीज प्रक्रियापासून महिना असा कधीच सोडला नाही.
ओके. हां, यावर्षीचं
महिन्याच्या अगोदर चार पाच दिवसांपर्यंत मी मल्टीप्लायर हे सोडलेच. या दीड एकरा क्षेत्रामध्ये दोन किलो कंटिन्यू सोडायचं.
तुम्हाला यावर्षी काय वाटतं उत्पन्नामध्ये आणि काय म्हणजे तुम्हाला काय त्याच्यापासून प्रतिक्रिया वाटते?
उत उत्पन्नामध्ये कसं आहे, उत्पन्न याच्या वातावरणाच्या हिशोबाने बरेच शेतकरी म्हणतात की घट आहे. मला तर असं काही वाटत नाही माझ्या प्रोडक्टमुळं की घट आहे म्हणून. असं तुम्ही पण पाहताय ढिगाच्या नुसार मला शंभर टक्के चाळीसचाच उतार येईल, ही शंभर टक्के गॅरंटी आहे.
माल बी त्या पद्धतीने दिसत आहे, क्वालिटी बी चांगली दिसत आहे. आणि तुम्ही किती एकर वापरले?
दीड एकराच्या क्षेत्रामध्ये वापरले.
किती किलो वापरलं?
मी अठरा किलो वापरले.
अठरा किलो.
हम्म.
बघा शेतकरी मित्रांनो, खूप सुंदर पद्धतीनं चर्चा झालेली आहे. माझं श- भाऊशी बोलते वेळेस त्यांनी सांगितलं की बाबा हे शेड्यूलनुसार मी वापरलं तर मला मागच्या वर्षी चाळीस एक्केचाळीस क्विंटलचा फरक म्हणजे जाणवलं, ते बी दोन महिने लेट करून, बरोबर. आणि यावर्षी तर मी ज्या पद्धतीने सांगितलं त्याच्यापेक्षा एक ते दोन किलो आगाऊच टाकलं, कारण बाकीचा रासायनिक खर्च माझा नाही, जे की शेतकरी जास्त टाकतात ते मी याच्यामध्ये आय म्हणजे मल्टिप्लायर तंत्रज्ञान वापरलं. तर यावर्षीसुद्धा बा बरेच शेतकरी म्हणतात की बा यावर्षी उतारा नाही, पण समोरच दिसत आहे की फक्त एक एकर हळदीचा ढीग अजून झालासुद्धा नाही एक एकर बरोबर. तर एवढा ढीग उभा राहिलेला, अजून एक एकर राहील, त्यांचं जवळजवळ दीड अर्धा एकर राहिलेलं आहे आणि ते सांगतात की मला चाळीस चा उतारा एकरीपर्यंत जाऊ शकतो. हे जे औषध आहे मित्रांनो, हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान तेरा वर्षे संशोधन करून शेतकरी वर्गामध्ये उपलब्ध झालेले आहे. आणि हे तंत्रज्ञान जो कोणी शेतकरी वापरतो त्याची जमीन भुसभुशीत तर होणारच होणार, पण पहिल्याच वर्षी तीस टक्के उत्पन्न देऊन त्या शेतकऱ्यामध्ये पहिल्याच वर्षी त्यांना उत्पन्नामध्ये बढत दिस दिसेलच, पण जमीनसुद्धा सुपीक झालेली त्यांना दिसेल. तर माझं एकच म्हणणं आहे शेतकरी वर्गांना की खरंच याचे रिझल्ट आहेत का हे पहिल्यांदा तुम्ही अर्धा एकर, एक एकर किंवा एखादी ओळ वापरून पहा. खरं तिथं एक आठ दिवसात पंधरा दिवसात तुम्हाला रिझल्ट आले तरच पुढे वापरायचे की नाही हे तुम्ही ठरवा. धन्यवाद मित्रांनो.